अरे नगर शहरातल्या या जनतेला सांगू इच्छितो, ज्या ज्या ठिकाणी माझ्या कुठल्या नगरवासियांना, कुठल्या व्यापाऱ्यांना जर त्रास झाला ना, हा निलेश लंके चोवीस तास तीनशे पासष्ट पासष्ट दिवस तुमच्या सेवेला असेल.
वर घे, वर घे, वर घे, वर घे. घे ना वर. वर घ्या, वर घ्या. बाद झालं, बाद झालं, बाद झालं, बाद झालं, बाद झालं.
आणि निलेश लंकेचं वाक्य, निलेश लंके जे बोलतो तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो. म्हणून काळजी करू नका, तुम्ही काळजी करू नका. माझ्यावर आरोप केला जातो निलेश लंके गुंड आहे, गुंडगिरी करतो, दहशत करतो आणि आता तेरा तारखेला गुंडगिरी मोडून काढू. आम्ही तुमचं ऐकत नाही म्हणून आम्ही गुंड का? होय, आम्ही गुंड आहे, पण गुंडांच्या विरोधात लढण्याची धमक आमच्यात आहे म्हणून आम्ही गुंड का? अरे आमची गुंडगिरी काय मोडून काढता? आणि संदर्भ दिला जातो ना सुपा एमआयडीसीचा. अरे जी एमआयडीसी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी त्या एमआयडीसीचा शुभारंभ केला. मी दोन हजार दहा अकराला हांगेगावचा सरपंच होतो, त्यावेळेस दोन कंपन्या माझ्या हातीत होत्या. मी काळाचे पावलं ओळखले, म्हणलं जर उद्योजक लोकांना संरक्षण दिलं, स्थानिक कामगारांना न्याय मिळवून दिला तर ही एमआयडीसी एक दिवस सगळ्यात मोठी एमआयडीसी असेल. त्याचा आज खऱ्या अर्थाने सत्यात उतरवण्याचं काम आज आपण या ठिकाणी केलेलं आहे.